Hello friends, welcome back to my channel. मी शिल्पा. आपल्या खवय्येज कट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण असेच इन्स्टंट मालवणीवडे बघणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी नवशिक्या माणसाला पण येईल. भाजून धान्य भाजून थंड करून दळायचा काही खटाटोप नाहीये. अगदी घरातल्या वस्तूंमधून हे वडे होतात. चला तर पाहूया आजची ही रेसिपी कशी करायची आहे ती. वडे करून जवळजवळ दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत, तरीसुद्धा हे वडे तसेच फुगलेले आहेत. इवन संध्याकाळपर्यंत सुद्धा वडे फुगलेले राहतात जर तुम्ही त्यांना एकावर एक ठेवलं नाही. आणि खायला पण खूप खूप मऊ असतात. तुम्ही हे वडे नुसत्याच कोंबडी चिकन रश्श्याबरोबर नाही तर संध्याकाळी चहाबरोबरही खाऊ शकता, इतके खायला सुंदर लागतात. चला तर पाहूया आपली ही रेसिपी आज कशी करायची आहे ती. कपाने मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. याच कपाने मी मोजून अर्धा कप बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. हे याच कपाचं माझ्या मेजरमेंट आहे. पाव कप मी डाळ घेतलेली आहे. आता आपल्या घरी उडदाच्या डाळीचं पीठ अवेलेबल नसतं, अशा वेळी आपण उडदाची डाळ आहे तीच वापरायची आहे. आणि ती कशी वापरायची आहे यासाठी हा व्हिडिओ माझा पूर्ण पहा. आणि मी धणे घेतलेत, बडीशेप आहे, काळी मिरी, मीठ आहे हे, आणि ही थोडीशी मी लाल मिरची घेतलेली आहे. आपण बाकीच्या मसाल्यांबरोबर वाटतो किंवा मिक्सरला लावतो तेव्हा तिथे छान असे लालसर टिपूस आपल्या वड्यांवर दिसतात. इथे मी उडदाची डाळ भाजायला घेतलेली आहे आणि हिला मी एका सुती कापडामध्ये स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. हिला मी धुवून वगैरे घेतलेलं नाही आहे. आपल्याकडे एवढा वेळ नसतो, आपले हे इन्स्टंट वडे आहेत त्यामुळे आपल्याला पटापट करायचे आहेत. आणि थोडं हाय फ्लेमवरती आपण हिला छान असं लाल बुंद भाजून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. तुम्ही इथे पाहू शकता की डाळ पण आपली चांगली भाजली आहे. आता अशाच वेळी मी याच्यात धने घालणार आहे, बडीशेप घालणार आहे आणि काळी मिरी घालणार आहे आणि हे सगळं मेथी घालायची आहे. हे सगळं मी एक चमच्याच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. धणे जेव्हा भाजायला लागतात तेव्हा त्याच्यातनं आवाज यायला लागतो, ते उडायला पण लागतात बरेच वेळा. न थांबता आपण यांना खरपूस भाजून घेऊया.
व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत आणि बडीशेप सुद्धा मला त्याचा अरोमा जाणवतो इथे. या स्टेजला मी ह्यांना या पॅनमधनं काढून घेणार आहे आणि स्टोवची फ्लेम जी आहे ती बंद करणार आहे. आपला हा जो पॅन आहे आत्ताही गरम आहे, यावेळी मी याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकणार आहे आणि ह्या अशाच सोडून देणार आहे. आपण जर मिरच्या गरम गरम ह्याच्यात टाकल्या की खूप धूर होतो घरात आणि आपल्याला खोकला पण येतो. अशा वेळी ह्या अशाच गरम पॅनमध्ये आपण नुसत्या थोड्याशा गरम करून घ्यायच्या, ज्यामुळे त्या मिक्सर ग्राइंडरमध्ये वाटताना चांगल्या वाटल्या जातात. आता आपण हे सगळं वाटून घेऊया आधी थंड करून. मी याच कपाने मोजून एक कप पाणी ह्या भांड्यात माझ्या घेतलंय आणि हे पाणी मी गरम करणार आहे. तुम्ही पातेल्यामध्ये पण गरम करू शकता आणि आपण मळताना हे गरम पाणी वापरायचं आहे. वाव, मस्त असा अरोमा आलाय. आपलं ही पावडर आहे मसाल्याची, ही खूप मस्त गंध वाटली गेली आहे आणि याच्यामध्ये उडीद डाळ सुद्धा तशीच वाटली गेलेली आहे. आपण याच्यामध्ये मिरच्या वाटायच्या, त्या थोड्याशा अशा जसं चिली फ्लेक्स कसे असतात तशा वाटल्या गेल्या पाहिजे, एकदम पावडर नाही झाली पाहिजे. त्या छान दिसतात जेव्हा आपण पीठ मळतो त्यात. मिक्सरचं भांडं जे आहे मी खाली केले. आता याच्यामध्ये आपण फक्त एक असा अर्धा छोटासा कांदा मी घेतलाय आणि तो मी ग्राइंड करणार आहे. त्यामुळे आपलं जे पीठ असतं ते लवकर येतं आणि छान हलकं होतं. उन्हाळा आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून टाका. हे पाणी कडकडीत तापवून घेतलंय, आपण वाटून घेतलंय मिक्सर ग्राइंडरमधनं. तो तो कांदा आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा या पावडरमध्ये टाकूया आणि हे सगळं पाणी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून भांडं जे आहे ते चांगलं निथळून घेऊया, म्हणजे आपल्याला बरं पडेल. सगळं गरम पाणी यात घातलंय. यात आपण हिंग, हळद आणि मीठ घालणार आहोत. मिठाचे प्रमाण तुम्ही व्यवस्थित चेक करा. ह्यात मी बेसन पहिल्यांदा घालते, नंतर आपलं गव्हाचं पीठ. पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. आणि आपलं हे सगळं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल तर तुम्ही घालू शकता. जसं बेसन घातलं आपण अर्धा वाटी, तसं ज्वारी पण घालू शकता. पण इन्स्टंट वड्यामध्ये या सगळ्या पिठांची गरज नाही आहे. ही तीन बेसिक पीठं असली तरी खूप झाली. मी इथे अंदाज घेते, जर मला पाणी जास्त लागलं किंवा मिठाचं प्रमाणही माझं बहुतेक अजून लागेलच मीठ, कारण पीठ खूप जास्त आहे. तर मी मीठ ॲड करते ह्याच्यामध्ये. मीठ यासाठी पुन्हा ॲड करावं लागते कारण बरेच वेळा हे पीठ फुगतं आणि आपला अंदाज कमी होतो मिठाचा.
मी पुन्हा याच्यामध्ये अर्धा कप पाणी घेतले, कारण माझं एक कप पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडं कमी पडलं असल्यामुळे मी जवळजवळ दीड कप पाणी घेतले. आणि आपण हे असंच थोडा वेळ ठेवून देऊया व्यवस्थित वर खाली करून, जेणेकरून पाणी जे असतं ते पिठात व्यवस्थित लागतं. आपल्याला हे पीठ जे आहे ते बऱ्यापैकी घट्ट मळायचे. आपण अर्धा तास ह्याला रेस्ट दिल्यावर थोडं सैलसर तर ते होणारच आहे आणि आपण याच्यात कांदा घातल्यामुळे ते लवकर त्याची ती प्रोसेस सुरू होते. आपलं मस्त असं कडक पीठ मळून झालेलं आहे. याला या पिठाला तुम्ही लुसलुशीत किंवा नरम करायला जाऊ नका, नाहीतर मग तुम्हाला वडे थापताना खूप त्रास होईल. त्यामुळे साधारण याच ह्याच्यामध्ये पीठ मळा. तुम्ही बघू शकता की माझं पीठ जे आहे ते बऱ्यापैकी टणक आहे आणि मी आता अर्धा तास थांबल्यावरती हे अजून नरम होणार आहे. आणि इथे ह्याच्यामध्ये मिरच्यांचे छोटे छोटे असे दाणे दिसत आहेत. मिरच्या ज्या आपण लाल टाकल्या आहेत आणि ते वड्यांमध्ये खूप छान दिसतात. तर तुम्ही आवर्जून टाका. तुमच्या घरी कोणी जेवायला येणार असेल तर आधी वड्यांचं पीठ मळून ठेवा. तुमचा बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत हे पीठ छान हलकं होतं आणि मऊ वडे खूप मस्त होतात. मी आता हे झाकून ठेवणार आहे डब्यामध्ये असंच आणि मी जवळजवळ अर्धा पाऊण तासाने हे करायला घेणार आहे. आपण इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. माझा एकावेळी एकच वडा तळते मी, त्यामुळे मी तेल तेवढं जास्त घेतलेलं नाही आहे. तुम्ही दोन ते तीन तळत असाल तर तेल जास्त घ्या. इथे आपलं जे पीठ आहे ते छान मऊ झालेलं आहे आणि मी इथे पोळपाटावरती प्लास्टिकची पिशवी घेतली आहे आणि वडे थापायला सुरुवात करणार आहे. पिशवीला छान तेल लावून घेणार आहोत. मी तुम्हाला लक्षात येत असेल की मी पीठ मळताना जराही तेलाचा वापर केलेला नाहीये. तुम्ही वडे तळायला सुरुवात करण्याआधी एकसारख्या आकाराचे गोळे करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला थापणं सोपं जाईल. साईजचा गोळा करून घेतलाय, तुम्हाला हवा त्या साईजचा तुम्ही करू शकता. तुम्ही हवं तर वडे असे प्लास्टिकवर प्लास्टिक लावून सुद्धा थापू शकता. मी माझ्या हाताच्या या भागाने वडे थापते आहे. वडे थापताना आपल्याजवळ थोडं पाणी सुद्धा घेऊन बसा, त्यामुळे तेलाचा हात थोडा कमी लागतो आणि पाणी आपण जास्त वापरतो. आता तो हळूच आपण सोडायचा आहे तेलामध्ये.
तुम्ही बघू शकता आपसुकच वडा फुगून वरती आलेला आहे. मी काहीच केलं नाहीये वड्याला. इतकं सुपर्ब होतं हे पीठ, खूप छान होतं. पण वड्याला आपल्याला चांगलं भाजायचंय, कारण वडे थोडे जाडसर असतात पुरीपेक्षा. हा तळला गेलाय आपला. वाव. फक्त सुरुवातीला थोडंसं दोन्ही बाजूला तेल लावलंय. अलगद हाताने मी लाटणं फिरवते, खूप जोरजोरात फिरवू नका. थापण्यापेक्षा लाटून वडे छान होत आहेत. तुम्ही बघितलंच आत्ता असेल. हा वडा मी असा लाटून ठेवलाय. आता आपण हा तेलात सोडायचा आहे. आता हा लाटलेला वडा आहे, हा मी छान असा गरम गरम तेलात पुन्हा सोडते. तुम्ही बघू शकता हा पण वडा माझा तसाच फुगून आलाय. मी काही याच्यात तेल सुद्धा सोडलं नाहीये. वाव, मस्त सुपर. दोन्ही बाजूने छान खरपूस तळून घ्यायचे वडे. तर छान वडा माझा परत मी तसाच सेम त्याच पद्धतीने थापलाय. आता आपण तो पुन्हा कढईत टाकायचा आहे. दाखवते तो किती पातळ आहे हा बघा, मस्त, कोणाला आवडणार नाही खायला. आतमध्ये सुद्धा छान मिरची लाल अशी दिसते आणि वड्याचं हे आतलं जे भाग आहे किंवा आतला भाग आहे तो किती पातळ आहे. नाही तर बरेच जण वडा खायला मागत नाहीत कारण तो खूप जाड असतो म्हणून. तर हे वडे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडतील. आणि याच्यामध्ये थापायची झंझट नाहीये, आपण लाटून हे वडे छान पटापट करू शकतो.